उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या नेत्या सौ वैशालीताई सूर्यवंशी यांच्या हस्ते शिवदिनदर्शिका प्रकाशन सोहळा पाचोरा शिवसेना कार्यालयात नुकताच संपन्न झाला. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख दीपकसिंह राजपूत, शेतकरी सेनेचे जिल्हाप्रमुख अरुण भाऊ पाटील, तसेच शिवसेनेचे शहर प्रमुख अनिल सावंत, शिवसेनेचे तालुका प्रमुख शरद पाटील, आनंद संघवी, भरत खंडेलवाल, संदीप जैन, मनोहर भाऊ चौधरी, राजेंद्र सिंह राणा, दीपक पाटील, शशिकांत पाटील, दादाभाऊ चौधरी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी शिवदिनदर्शिका प्रकाशन सोहळ्याच्या अनुषंगाने बोलताना वैशालीताई सूर्यवंशी यांनी सांगितले.
सगळ्यांचं या पत्रकार परिषदेत स्वागत करते. आजच्या पत्रकार परिषदेचं निमित्त असं आहे की आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे आज इथे शिवदर्शिका याचं अनावरण करण्यासाठी आपण इथे सर्वजण एकत्र आलेलो आहोत. या शिवदर्शिकेत सर्वप्रथम वारसा समृद्ध विचारांचा आणि वसा मतदारसंघाच्या विकासाच्या हे ब्रीदवाक्य याच्यात आहे. या पत्र खरं तर नवीन वर्षाच्या निमित्ताने हे शिवदर्शिका आपण आज अनावरण केलेलं आहे. याचं वैशिष्ट्य असं आहे की अतिशय सुंदर आणि सुबक कॅलेंडर हे तयार झालेलं आहे. जसं आपण सर्वजण कालनिर्णयाला मानतो आणि कालनिर्णयाचा बेस घेऊनच आपण ही शिवदर्शिका तयार केलेली आहे. जसं की आपण कालनिर्णयाची तिथी, वार या सगळ्या गोष्टी पाळतो, त्या पद्धतीने तो बेस या शिवदर्शिकेत घेतलेला आहे. शिवदर्शिकेची विशेषता अशी आहे की सर्व महापुरुषांची जयंती आणि पुण्यतिथी आपण या शिवदर्शिकेमध्ये घेतलेला आहे. आणि विशेष म्हणजे न भूतो न भविष्यती याचं कारण असं आहे की यामध्ये पाचोरा भडगाव मतदारसंघातील ज्या ज्या लोकांचं योगदान या मतदारसंघात आहे झालेलं, त्यांचेसुद्धा आपण जयंती आणि पुण्यतिथी या शिवदर्शिकेमध्ये घेतलेला आहे. जे समाजात एक आदर्श ज्यांनी निर्माण केलेला आहे, उदाहरणार्थ के.एम. बापू पाटील असतील, ओंकारआप्पा वाघ असतील, जे.एस. आप्पा असतील, अण्णासो सुकडू भादू पाटील, दादासो RS Thepde, Gulabraoji Pawar भडगावचे, तात्यासो हरिरावजी पाटील असे अनेक जणांचे तिथं जयंती आणि पुण्यतिथी आपण घेतलेल्या आहेत, जेणेकरून आपल्याला नेहमी ते कॅलेंडर बघून त्या लोकांचं स्मरण होईल, हा त्यामागचा हेतू आणि उद्देश होता. राजकीय भेदाभेदी किंवा राजकीय भेदाभेदीच्या भिंती तोडून एक सामाजिक उपक्रम घेतला आहे. तो हा सगळा विचार आपण केलेला आहे, जेणेकरून या लोकांचं. बांधवांनो, माझ्याकडे कुठलीही सत्ता नाही, कुठलंही पद नाही आणि तरी देखील एक सामाजिक बांधिलकी म्हणून मी या मागील वर्षभरामध्ये जे काही उपक्रम केलेले आहेत ते उपक्रम आपण या कॅलेंडरमध्ये घेतलेला आहे, त्याचा उल्लेख केलेला आहे. जसं की आपण आरोग्यासाठी डास नियंत्रण फवारणी केली. मागील गेल्या एक वर्षापासून आपण मोतीबिंदू शिबिर घेतो आहोत. ते मोतीबिंदू शिबिराचे काही फोटो आहेत. पत्रकार बांधवांसाठी आपण मीडिया कक्ष उभा केला. प्राणायाम शिबिर आपण मागच्या काळात घेतलं, योगा शिबिर घेतलं, अपंगांसाठी आपण सायकल वाटप केले. अशा अनेक गोष्टींचा समावेश या शिवदर्शिकेमध्ये केलेला आहे. आणि जे शिवसैनिक आधीपासून शिवसेनेत एकनिष्ठ आहेत, निष्ठावंत आहेत, अशा शिवसैनिकांचा वाढदिवस, त्या त्या महिन्यामध्ये ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे तो तसं एका साईडला त्यांची नावं आणि वाढदिवसाची तारीख आपण त्या कॅलेंडरमध्ये मेन्शन केलेली आहे. कॅलेंडर करता माझंही सुरुवातच आहे. कॅलेंडर करताना मला म्हणजे पहिल्यांदाच केलं आहे, त्याच्यामुळे खूप धावपळ झाली, खूप त्याला वेळ द्यावा लागला, खूप गडबड झाली, गोंधळ झाला. या गडबडीत जर चुकून कोणाचं नाव सुटलं असेल, कार्यकर्त्याचं म्हणा किंवा कोणाच्या कुठल्याही व्यक्तीचं नाव सुटलं असेल चुकून, तर त्याबद्दल मी क्षमस्व आहे. आपण जे काही जुने ज्येष्ठ शिवसैनिक आहेत, उदाहरणार्थ विजूदादा पिंपळगाव हरेश्वरचे, नांद्र्याचे नामदेव आप्पा, सारोळ्याचे विजू आबा, असे जे ज्यांचं शिवसेना वाढवण्यासाठी खूप योगदान आहे, अशा शिवसैनिक बांधवांचे सुद्धा आपण त्याच्यामध्ये जयंती आणि पुण्यतिथी घेतलेले आहेत. काही एक दोन लोकांचे सुटलेले आहेत, त्याला काहीतरी वेगळे कारणं होते म्हणून आपण घेतलेले नाही. उदाहरणार्थ अशोक भाऊ मिसाळ यांचा फोटो आणि हे नाव घेतलं नाही, त्याला एक काही कारण होतं म्हणून नाही घेतलं, टेक्निकल कारण असल्यामुळे. बाकी जेवढे जेवढे शक्य होते तेवढे तेवढ्या सगळ्यांचे नावं घेण्याचा प्रयत्न केलेला आहे.
व्हिडिओ आवडला असेल कृपया लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून त्या शेजारचं घंटीचं बटन दाबा, म्हणजे अशाच प्रकारचे पूर्ण व्हिडिओज आपल्याला सतत मिळत राहतील.